आज आपण पोहे आणि रव्याचा वापर करून एक वेगळा मस्त नाश्त्याचा पदार्थ करणार आहोत. हाय, मी अस्मिता, Masti ki pakshala तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. तर हा पदार्थ करण्यासाठी एका मोठ्या बाउलमध्ये मी एक कपभर जाड पोहे घेतले आहेत. जे आपण कांदे पोह्यासाठी घेतो तेच पोहे आहेत. जाड पोह्याच्या ऐवजी तुम्ही पातळ पोहे घेतले तरी चालू शकतं. हे पोहे आधी आपण एक ते दोन पाण्याने स्वच्छ धुवून घेऊयात. पोहे मी एक दोन पाण्याने स्वच्छ धुवून घेतले आहेत. आता यामध्ये एक कपभर रवा घालते. इथे मी जाड रवा घेतलेला आहे. जाड रव्याच्या ऐवजी बारीक रवा घेतला तरी चालू शकतं. यामध्ये मी आता एक कपभर ताक घालते. आता हे आपण व्यवस्थित मिसळून घेऊया. बऱ्याचदा नाश्त्याला आपण पोह्यापासून कांदे पोहे करतो आणि रव्यापासून उपमा करतो किंवा गोड पदार्थ म्हटलं की शिरा करतो. पण रवा आणि पोह्यापासून करता येणारे बरेच वेगळे आणि झटपट होणारे पदार्थ आपल्या चॅनलवर आहेत. तुम्ही प्लेलिस्टमधून चेक करू शकता किंवा काहींची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. आता हे आपण अगदी व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. यावर मी झाकण ठेवते आणि पंधरा वीस मिनिट हे आपण असंच भिजू देऊया, म्हणजे रवा छान फुलेल. रवा आणि पोहे भिजत आहेत तोपर्यंत आपण बाकीची तयारी करून घेऊया. इथे मी एक केक टीन घेतला आहे. केक टीनमध्ये एक चमचाभर तेल घातलेलं आहे. तेल संपूर्ण केक टीनला व्यवस्थित लावून घेते आणि केक टीन ग्रीस करून घेते, कारण आज हा जो आपण पदार्थ करणार आहोत तो ढोकळ्यासारखाच वाफवून घेणार आहोत. आता इथे मी केक टीन घेतलेला आहे, पण केक टीनच्या ऐवजी तुम्ही एखादा कुकरचा डबा घेऊ शकता. तुम्ही चॅनलवर नवीन असाल आणि पहिल्यांदाच माझा व्हिडिओ बघत असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. बाजूला असलेल्या बेल आयकनही क्लिक करा, म्हणजे यानंतर येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींसोबत नक्की शेअर करा. इथे मी एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये तीन हिरव्या मिरच्या घालते. डार्क रंगाच्या हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, तिखट मिरच्या आहेत. त्यामध्ये थोडंसं आलं घालते आणि रवा आणि पोहे आपण जे ताकामध्ये पंधरा वीस मिनिटापूर्वी भिजत घातले होते ते आता व्यवस्थित भिजले आहेत, ते मिक्सरच्या भांड्यात घालून घेऊया. हे आपण मिक्सरमधून फिरवून घेणार आहोत. आता हे व्यवस्थित बारीक होण्यासाठी यामध्ये मी थोडं पाणी घालते. साधारण पाव कप पाणी घातलेलं आहे. लागलं तर अजून पाणी यामध्ये घालीन. एक चमचाभर साखर घातली आहे, चवीपुरता मीठ घातलेलं आहे. आता हा जो आपण पदार्थ करणार आहोत तो आतून छान सॉफ्ट व्हावा म्हणून यामध्ये पोह्याच्या चमच्याने मोजून तीन चमचे तेल घालते. आता रंगासाठी अगदी थोडीशी म्हणजे चिमूटभर हळद घातलेली आहे. आता लागेल तसं थोडं थोडं पाणी घालून मिक्सरमधून हे आपण फिरवून घेऊया. तर मिक्सरमधून मी हे फिरवून घेतलेलं आहे. साधारण आपलं डोशाचं पीठ कसं असतं ना त्या कन्सिस्टन्सीचं हे पीठ आहे. हा जो आपण पदार्थ करणार आहोत तो आपण कढईत वाफवून घेणार आहोत, म्हणून मी गॅसवर एक कढई ठेवली आहे. कढईमध्ये एक ते दीड ग्लास पाणी ठेवलं आहे, एक रिंग ठेवली आहे. आता यावर झाकण ठेवते आणि पाण्याला एक उकळी येऊ देऊया. आता मिक्सरमधून फिरवलेलं रवा आणि पोहे आपण एका मोठ्या बाउलमध्ये काढून घेऊया.
आता गॅसवर ठेवलेल्या पाण्याला उकळी आली की यामध्ये मी एक पाऊच इनोचं घालते आहे. इनोच्याऐवजी अर्धा टीस्पून खाण्याचा सोडा घातला तरी चालेल. आता इनो ॲक्टिवेट करण्यासाठी यावर एक चमचाभर पाणी घालून घेते आणि संपूर्ण मिश्रणामध्ये इनो अगदी व्यवस्थित मिक्स करून घेऊया. ही शेवटची प्रोसेस जरा फास्ट करायची, कारण इनो टाकल्या टाकल्या मिश्रण छान हलकं होतं, छान फुलतं. म्हणूनच हे मिश्रण गॅसवर वाफवायला ठेवण्याआधी पाण्याला छान उकळी आलेली असली पाहिजे. तर हे मी अगदी व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. आता तेल लावून ग्रीस करून ठेवलेल्या केक टीनमध्ये हे मिश्रण घालते. कढईमध्ये ठेवलेल्या पाण्यालाही व्यवस्थित उकळी आलेली आहे. आता यामध्ये हा केक टीन ठेवून देऊया आणि यावर झाकण ठेवून पंधरा मिनिट हे आपल्याला छान वाफवून घ्यायचं आहे. साधारण पंधरा मिनिट झालेले आहेत. आपण वाफवायला ठेवलेलं मिश्रण अगदी मस्त फुललं आहे. हे आतपर्यंत व्यवस्थित शिजलं आहे का आपण चेक करूया. यामध्ये सुरी घातल्यावर सुरी अगदी व्यवस्थित कोरडी आलेली आहे, म्हणजे आतपर्यंत मिश्रण अगदी व्यवस्थित शिजलेलं आहे. आता हा डबा मी बाहेर काढते आणि पंधरा वीस मिनिट हे आपण थोडं गार होऊ देऊया. पंधरा वीस मिनिट हे मी गार करून घेतलेलं आहे. एका डिशमध्ये काढून घेऊया. तर तुम्ही इथे बघू शकता याला मस्त जाळी आलेली आहे, छान हलकं आणि जाळीदार झालेलं आहे. तर बेसन न वापरता आपण हा पोह्याचा आणि रव्याचा मस्त जाळीदार ढोकळा केलेला आहे. आता मी हे कापून घेते. बेसनाचा ढोकळा तर आपण नेहमीच करतो. जर तुम्हाला बेसन खायचं नसेल किंवा बेसनाच्या ढोकळ्याने त्रास होत असेल तर तुम्ही असा हा ढोकळा नक्की करू शकता. याचे पीस थोडेसे असे हाताने मोकळे करून घेते. आता यावर ओतण्यासाठी आपण फोडणी करून घेऊया. गॅसवर मी एक फोडणीचं भांडं ठेवले, त्यात दोन चमचे तेल घातलेलं आहे, एक चमचाभर मोहरी घातली आहे. मोहरी छान तडतडली की अर्धा चमचा जिरं घालते. जिरं मस्त फुललं की आता यामध्ये चमचाभर तीळ घालते, थोडी कढीपत्त्याची पानं घालते आणि थोडं हिंग घालते. मस्त खमंग फोडणी तयार झालेली आहे. ही फोडणी आपण ढोकळ्यावर ओतूया. वरून बारीक चिरलेली कोथिंबीर घालते आणि थोडं ओलं नारळ वरून घालूया. तर इथे आपला मस्त चवीचा रवा आणि पोह्याचा ढोकळा तयार झालेला आहे. नाश्त्याला काहीतरी वेगळं करायचं असेल तर तुम्ही हा ढोकळा नक्की करू शकता. तर आज आपण केलेला हा ढोकळा तुम्हाला कसा वाटला हे जरूर मला कमेंट करून कळवा. ढोकळा करून बघा, कसं झाला हेही सांगा. पुन्हा भेटू अशाच एका मस्त रेसिपीसह. धन्यवाद.